काही चेचिस बेंड झालं, कोणाचा गेअरबॉक्स खराब झाला, कोणाच्या रिंगा बेंड झाल्या, कोणाचे ब्रेक फेल झाले. असे कीर्तन आहे. एका गावला असंच झालं, कीर्तनामध्ये गेलो, दहा बारा म्हातारे बसून होते. पण म्हणलं, कीर्तन चालू करण्याच्या अगोदर यायला विचारा, यायला ऐकायला येते का नाही. नाही तर आपण नुसतं दोन घंटे कीर्तन करा, यायला म्हणा कहा गए तो कहा नहीं, क्या लाया तो कुछ भी नाही. या ठिकाणी भरतवाड्यावरून लोक आले. बैल, हा बैलवाडा म्हणतो. ब- ह्या बैलवाडा आहे, तिकडं भरतवाडा आहे, नाही का? त्याच्या पलीकडे गेले का परतवाडा आहे. हो. असं आपलं गाव सुंदर आहे. इकडं गुमठाळ आहे. बऱ्याच ठिकाणावरून लोक जसं माहिती पडले तसं सगळेजण आले, याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर आज आनंद आहे आणि आत्ताचा आनंद इतका कठीण भयानक आहे की असा आनंद जीवनात कधीच मिळणार नाही, कारण जिकडे जाल तिकडे तेच बरं का, फक्त राम. आणि काय आनंद आहे हो. आणि तसं बी रामाशिवाय काहीच खरं नाही बरं का.